नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा आहे. साताऱ्यात बी कॉम झाल्यावर बँक ऑफ महाराष्ट्राची नोकरी, भारतभर फिरलो. बँकेचा डेप्युटी जनरल मॅनेजर झालो, प्रिन्सिपल झालो, बँकेने काढलेल्या बँकांवर संचालक झालो. या प्रवासामध्ये मला काही प्रेरणादायी प्रसंग आठवतात आणि ह्या प्रेरणादायी प्रसंगामुळंच मी मोठा होऊ शकलो हे लक्षात येतं. त्या सांगाव्यात म्हणून मी आनंदाचं ए टी एम ही मालिका व्याख्यानांची सुरू केली आहे. त्यातलाच एक प्रसंग सांगू इच्छितो. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं कोल्हापुरात काम चाललेलं होतं. एकोणीसशे बहात्तरची ही घटना आहे. त्यावेळेला संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात आणि अनेक आजूबाजूच्याही जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडला होता. कोल्हापूर हे जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे खेड्यातली मुलं कोल्हापुरात शिकायला येत होती. बहुतेक सगळे महाविद्यालयीन विद्यार्थी होते आणि आर्थिक स्थिती बेताची असल्यामुळे एस टीनी त्यांचे डबे यायचे आणि ते डबे घेऊन मग त्यातनं भोजन करून ते राहायचे, अभ्यास एकत्र करायचे. ते विद्यार्थी आमच्या माहितीत होते, परिचय झाला होता. आणि दुष्काळाचे प्रखरता जसजशी वाढायला लागली तसतसं त्यांच्या घरी तिकडे संकट उभं राहिलं. धान्य नाही, स्वयंपाक घरात होईना, मग डबे कसे पाठवणार? या मुलांना इथं खायला मिळेना. घरी निघून जावं तर महाविद्यालयीन शिक्षण बुडणार. म्हणून आम्ही काही विद्यार्थी एकत्र आलो आणि म्हणालो की आपण यांच्यासाठी एक मेस चालवूया. आता मेस चालवायची तर पैसे कुठे आहेत? पण काम महत्त्वाचं असलं आणि लोकांच्या पुढं गेलं तर लोक मदत करतात. आपण कामाबद्दल प्रामाणिक पाहिजे.
काम निश्चित काय करायचं याची जाणीव पाहिजे आणि लोकांना ती मदत करण्याची वृत्ती पाहिजे. हे असल्यामुळं आम्ही कोल्हापुरातल्या दैवज्ञ बोर्डिंग म्हणून एक मंगल कार्यालय आहे त्याच्या मालकांना भेटलो आणि म्हटलं आम्हाला ही मेस चालवायला ही जागा द्या. आता दुष्काळात तुमच्याकडे लग्न वगैरे कमीच आहेत आणि लग्न असतील त्यावेळेला आपण एकमेकांना सांभाळून घेऊ, पण यांना भोजनाच्या वेळेला तेवढं इथं जेवायला देऊया. अगदीच इथे लग्न आहे तर आम्ही वेगळ्या बाजूच्या पट्ट्यात तिथं थांबून त्यांना जेवण देऊ, पण इथं आम्हाला जेवण तयार करायचं आणि त्यांना द्यायचं. त्यांनी मोठ्या मनानं आम्हाला परवानगी दिली. ते म्हटले आमचं हे दैवज्ञ बोर्डिंग आहे, याचं नावच दैवज्ञ शिक्षण बोर्डिंगच आहे. शिक्षणाला काम क मदत करणं हेच आमचं महत्त्वाचं कार्य आहे, त्यामुळे तुम्ही करा म्हटले. म्हणून आम्हाला जागेचा प्रश्न सुटला. जागेचा प्रश्न सुटला. आता काय पाहिजे? धान्य पाहिजे. व्यापाऱ्यांच्याकडे गेलो आणि म्हटलं आम्हाला असं असं आहे, तुम्ही धान्य द्या, तुम्हाला शक्य आहे तेवढं द्या. आणि ते धान्य गोळा करायचं, त्याचं पीठ तयार करून आणायचं, पहाटे उठायचं, भाजी मंडईत जायचं आणि भाजी आणायची, त्यांच्याकडनं ती स्वस्तात मिळवायची, काही व्यापाऱ्यांच्याकडनं देणग्या मिळवल्या. असं करत करत आम्ही विद्यार्थ्यांनी अगदी किरकोळ का होईना रुपया, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये त्यात घालत ती मेस सुरू केली. मेस सुरू केली, लक्षात आलं ह्या चपात्या होता त्या अगदी कोरड्या होतात, याला काहीतरी वरनं तेल लावलं पाहिजे, तूप लावलं पाहिजे, किमान तेल. आणि तेलाचं काही कोणी आम्हाला द्यायला तयार होत नव्हतं एवढं. काय मनात यावं की ह्या जिल्ह्याचे पालक कोण आहेत? कलेक्टर आहेत, जाऊया त्यांनाच भेटूया. आणि दुष्काळाच्या त्यांच्याही योजना असतात म्हणून त्यांना एक अर्ज केला. कलेक्टर इतक्या मोठ्या मनाचे बघा, त्याने आम्हाला वीस तेलाचे डबे दिले. तेलाचे डबे आम्ही दैवज्ञ बोर्डिंगमध्ये घेऊन आलो, ठेवले. रोज स्वयंपाक करायल्यावर त्या चपात्यांना तेल लावायचं, त्या मुलांना जरा चांगलं अन्न मिळावं आणि त्यांचं अभ्यासात लक्ष लागावं असं पाहत होतो. कार्यकर्त्यांची कमी नव्हती, कारण ज्या मुलांना आम्ही मदत करत होतो तेही आम्हाला मदत करत होते. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असंच चाललेलं होतं. आणि फार आम्हाला आनंद वाटत होता, या मुलांना घरनं डबे आले नाहीत तरी आपण इथं जेवण देऊ शकतोय. दीड महिना मेस चालली, कारण त्याच्यानंतर काहींचे डबे घरनं यायला लागले. आपल्याला फुकट मिळावं ही त्यांची वृत्ती नव्हती, हे फार महत्त्वाचं आहे. अडचणीच्या वेळेपुरती ही मदत पाहिजे आहे. घरनं पुन्हा डबे यायला लागल्यावर काही प्रश्न नाही, तर आधी एकाचा डबा आल्यावर चार चार जण त्याच्यात वाटून खात होते आणि अर्धपोटी राहत होते, अशी स्थिती होती. पण त्यांना आम्ही साधं चपाती भात आमटी, एखादी भाजी एवढं देत होतो आणि चाललो होतो. मेस संपल्यावर सगळी आवराआवर झाली, आवराआवर झाली आणि ह्या वीस डब्यामधले बारा डबे अजून शिल्लक होते तेलाचे. आता ह्या तेलाच्या डब्याचं काय करायचं? बारा डबे घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो. त्यांना अर्ज केला की आपल्याला नम्र विनंती आहे की आपण जे वीस डबे दिले होते त्यातले आम्ही काही वापरलेत आणि शिल्लक जे बारा डबे राहिलेत याचा आपण स्वीकार करावा. कलेक्टर बघायलाच लागले, हा काय प्रकार आहे, मुलं परत द्यायला आली आहेत. तेल म्हणजे कॅशच असते हो, रोखच आहे ते, कुठेही विकलं तर त्याचे पैसे झाले असते आणि यांनी घेऊ घेऊ शकले असते, पण त्यांनी ते केलं नाही. आता मी विचार करतो, आम्ही ते ठेवलं असतं तर काय झालं असतं, कलेक्टरना काय प्रश्नच नव्हता. पण मग लक्षात आलं की प्रामाणिक जर राहिलं तर आपलं मन निर्मळ राहतं, नाही तर कायम रुखरुख लागली असती. आपण कलेक्टरच्याकडनं आणले डबे या उद्देशानं आणि आता आपण त्याचं अमुक अमुक गोष्टीच ते दिले नाहीत दिले नाहीत बरोबर नाही. आणि मन निर्मळ राहिलं, शांत राहिलं की आपली सृजनशीलता वाढते, आपण नव्या नव्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आणि लोकांना मदत करण्यामध्ये जो काय आनंद आहे तो त्यावेळेला आम्ही अनुभवला. स्वामी विवेकानंद म्हणत, they are the happiest who do most for the others. दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास, स्वतःसाठी जगलास तर मेलास. हे प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं आणि तो अनुभव आहे तो आपल्याला सांगावं वाटलं. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपल्याला जर हा आवडला असेल तर तोही आपण पुढे सांगत राहा. या आनंदाचं जे ए टी एम आहे, हे ए टी एम म्हणजे घरामध्ये डायनिंग टेबलवर बसून एकमेकांना सांगण्याच्या गोष्टी आहेत. घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करा, प्रेरणादायी गोष्टी तिथं सांगत राहा आणि प्रेरणादायी गोष्टी या सर्वत्र पसरत राहिल्या तर देशाला समृद्धी यायला वेळ लागणार नाही. प्रेरित झालेली माणसं ही एक फार मोठी देशाची शक्ती असते, ती आपण या व्याख्यानातनं निर्माण करू शकतो. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.